मी श्रीधर राणासाहेब काळे देशमुख मला बाळासाहेब नावानं ओळखतात मी राहणार काळेगावचा जमीन माझी उंड्याबादीत आहे म नरसिंह मंदिराच्या पाठीमाग आहे ही जमीन उडवला पर्यट आहे माझ्या आजोबाने खरेदी केलेली जमीन आहे ही काय कोणाची बळकावलेली नाही आणि आता याने माझ्या ताब्यात अष्ट्याहत्तर साठी जमीन आलेली आहे अष्ट्याहत्तरपासून मी ह्या रणसूडबरोबर भांडणं करतो आहे पण माझी जमीन सोडायला तयार नाही कष्टतरी थोडी सुरली त्यानंतर त्यानं जमीन बाकी सगळी स्वरा तर गाड्याला जमीन विकली गणेश पानगाव त्याला जमीन विकली त्याला मी घेतल्या घेतल्या सांगितलं होतं माझी इथं जमीन आहे हिथून दोनशे चाळीस बूट इकडं उत्तरेकडं त्या दोनशे चाळीस बूट जमीन आहे असं सांगितलं असताना सुद्धा त्यानं जबरदस्तीनं माझ्या नदीच्या कडेची वाहू काढली त्याला पुन्हा माती उचलली झाडं काढून नेली विहीर खाणली आणि माझी विहीर माझ्या शेतात असल्या असूनसुद्धा ती म्हणतो की मग तुम्ही माझ्या जमिनीत विहिरा असं दांडग्यानं बोलतो आणि मला गुरुवार पाच तारखेला गुरुवारी पाच तारीख पाच बाराला मला मारहाण केली इथं येऊन इथं येऊन मारहाण केली असं इथं पायावर आहे इथं पोटावर हो का मारहाण केली आणि म्हणतो तुला जिता गारतो म्हणतो इथं काय माझं कोण करायचं करू दे म्हणतो दोन नंबरवाला त्यामुळं माझ्या मला त्यापासून जीवा जीवाला धोका आहे आणि तहसीलदार जिल्हाधिकारी पोलीस स्टेशन ह्यांना अर्ज दिला असताना त्यांनी दखल घेतलेली नाही तेरा पाच चोवीसपासून मी अर्ज देतो पण त्याची काय दखल घेत नाही ती ह्याचं कारण की तू दोन नंबर वॉल असल्या मग त्याचं संघनमध्ये असणार हिथली वाल हो काढलेली सुद्धा काही वापरली काही का दोघं ती ठेवलेली आहे शिल्लक राहिलेली वाळ व्हिडिओ आहे आणि पूर्वेकडल्या हिथून पूर्वेकल्ली ती माती उतरली विहीर खोदली हा गुंडगिरीचा माणूस आहे गावातली चार पाच माणसं घेऊन आता त्याने मला मारहाण केली माझी दखल घेत नाही ती तरी माझी एवढीच हात जोडून विनंती आहे की शासनानं माझं याचं दखल घ्यावी आणि या गुणगरीपासून मला वाचवावं एवढीच विनंती आहे